मित्रांनो, आमच्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे की ज्याची मोरी त्यालाच मुतायची चोरी. आणि हीच अवस्था आज कल्याण, मुंब्रा, ठाणे या भागामध्ये घडलेली आहे. मराठी तरुणावर झालेला अन्याय म्हणजे तोच हा प्रकार आहे. आमच्या इथे येऊन स्थायिक होऊन हे परप्रांतीय आमच्याच मराठी माणसांना दमदाटी करत आहेत, त्यांच्यावर खोट्या केसेस करत आहेत. म्हणजे आज आमची अवस्था अपने ही घर में हुए हम बेगाने अशी अवस्था झालेली आहे. खरं म्हणजे या लोकांना मोठं कोणी केलं? अरे, आम्ही त्यांना इथं आसरा दिला, स्वतःच्या जमिनी दिल्या, राहायला घर दिले. त्यांनी आज हातपाय पसरले आणि नमक हराम झाले आणि आमच्यावरच आज उमटले. आमचंच खाऊन पिऊन आमच्याच जमिनीवर बंगले बांधून इस्टेटा कमवून हे लोक आज आमच्याच लोकांना ठाणे दाखवत आहेत, अन्याय करत आहेत, मारझोड करत आहेत. हा कुठला न्याय म्हणायचा? म्हणजे आज पर पर प्रांतीयांची अति झालेली आहे आणि त्यांची दादागिरी आज कुठंतरी कळसाला पोचली आहे. पण हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. जिथं होईल तेवढा अन्याय सहन केला जाईल, पण एकदा का अतिरेक झाले ना, मग इथून परप्रांतीयांना पळताभुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. आमचा मराठा, आमचा महाराष्ट्रीयन माणूस खरं म्हणजे विश्वासू आहे, भोळा आहे आणि याच भोळेपणानं, विश्वासूपणानं खरं म्हणजे त्याचा घात केलेला आहे. आणि ही बिमारी त्याला खूप पूर्वीचीच आहे. म्हणजेच व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले, हे त्याचं एक उदाहरण आहे. आमचा माणूस एवढा प्रांजळ आहे की तो कुणालाही आसरा देतो, अगदी त्याच्या रोजीरोटीची व्यवस्था करतो. त्या बिचाऱ्याला माहीत नसतं हे आमच्याच घरात येऊन आमच्यावर उलटतील. हीच अवस्था आज महाराष्ट्रामध्ये घडत आहे आणि इथं मराठी माणूसच आज हद्दपार होण्याचा प्रकार झालेला आहे. यांना जमिनी कोणी दिल्या? अरे, खरं म्हणजे आपणच दिल्या. यांना राहायला घरं नव्हते, राहायला घरं दिले. हे लोक गरीब म्हणून आले आणि आज आमच्याच यामध्ये व्यवहार करून, बंगले बांधून, इस्टेटी कमवून आमच्यावरच मजुरी करू लागले. म्हणून आज आपल्या मराठी माणसानंसुद्धा.
हे आता ध्यानात घेण्याची वेळ आलेली आहे. आम्हीसुद्धा आता भोळेपणा, विश्वासू वृत्ती ही सोडली पाहिजे. कुठंतरी दूरदृष्टी ही आता आम्हाला शोधण्याची वेळ आलेली आहे. व्यवहार ज्ञान शिकण्याचा टाईम आमच्यावर आलेला आहे. भविष्यातले धोके ओळखून आम्हीसुद्धा आता एक झालो पाहिजे आणि सक्षम झालो पाहिजे, व्यवसायात उभं राहिलो पाहिजे. मराठी माणसानं एकमेकाला साथ दिली पाहिजे आणि आपला मराठी माणूस, महाराष्ट्रीयन माणूस मोठा केला पाहिजे. आणि यामध्ये खरं म्हणजे राजकारण्याची सुद्धा एक महत्त्वाची भूमिका आहे. त्यांनी पक्ष राजकारण विसरून खरं म्हणजे आपल्या मराठी माणसासाठी, जातीसाठी माती खावी अशी वृत्ती जोपासली पाहिजे. त्यांनी त्यांना साथ दिली पाहिजे आणि मोठं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण मराठी माणूस जेव्हा उभा राहील, मराठी बाणा जेव्हा इथं जिवंत राहील, इथं मराठी स्वाभिमान जोपर्यंत जिवंत राहील तोपर्यंतच मराठी माणसाला नव्हे महाराष्ट्राला किंमत आहे. जर आपण आपली अस्मिता, आपला स्वाभिमान विसरलो तर आम्हाला आमच्याच घरातून हद्दपार होण्याची वेळ येईल. म्हणजे ते घरात आणि आम्ही दारात असं होऊन जाईल. म्हणून आज मराठी माणसाला विनंती आहे की त्यांनी शहाणं व्हावं. विशेषतः नवतरुणांनी केवळ शिक्षण न घेता व्यवहार ज्ञान शिकावं, दूरदृष्टीने पावले उचलावी, धंद्यात दम वाचावा आणि आपल्या मराठी माणसाला साथ द्यावी, त्याला मोठं करावं. हीच खरं म्हणजे आता काळाची गरज आहे. आणि याचसाठी जागृतीपर हा थोडा व्हिडिओ आहे. यामधून कळकळीची विनंती आहे की मराठी माणसाला साथ द्या, नाहीतर आपलं भविष्य हे अंधारमय आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ निश्चितच तुम्ही बघाल आणि याच्यातून काही बोध घ्याल अशी मी आशा करतो. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमधून कळवा. आवडल्यास इतर ठिकाणी शेअर करा. आणि हे तुमच्या कानडजेचं चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.